सादर करतोय कवितेचं नाव आहे वड म्हणला बाई तुला दोन्ही हात जोड <laughs> काही नाही साधी कल्पना आहे आणि त्या बाई मधला तो संवाद आहे बाकी दुसरं तिसर काही नाही एक बाई बाई हिन पूजेसाठी आली भक्तीभावाने वडाला चक्रा मारू लागली भक्ती भावाने वडाला चक्रा मारू लागली वड देवा वड देवा पूजा पदरात घे वड देवा वड देवा पूजा पदरात घे जन्मोजन्मी पुन्हा मला हाच पती दे जन्मोजन्मी पुन्हा मला हाच पती दे आश्चर्याने वडाने विचारलं हाच पती पाहिजे <laughs> आश्चर्याने वडाने विचारलं हाच पती पाहिजे काही म्हण बाई तुला खरंच मानलं पाहिजे काही म्हणून बाई तुला खरंच मानलं पाहिजे त्याच्यावरती बाई काय म्हणायली काय करणार वड दादा खूप विचार केला काय करणार दादा खूप विचार केला हाच नवरा राहू दे म्हणून आतून आवाज आला हाच नवरा राहू दे म्हणून आतून आवाज आला त्याच्यावर तू वड म्हणायलाय एवढे दुर्गुण असून सुद्धा याचीच निवड केली एवढे दुर्गुण असून सुद्धा याचीच निवड केली म्हणून माय मला तुझी फारच दया आली म्हणून माय मला तुझी फारच दया आली त्याच्यावरती बाय काय म्हणली त्याच्यावरती बाय म्हणते वड देवा वड देवा तस काहीच नाही वड देवा वड देवा तस काहीच नाही असं नाही की आमचं बिलकुलच पटत नाही असं नाही की आमचं बिल पटत नाही दुसरा नवरा मागायचा मीही विचार केला त्या बिचारीनं प्रामाणिकपणे सांगितलं <laughs> दुसरा नवरा मागायचा मीही विचार केला पण कल्पनेनच माझा जीव कास्तावीस झाला पण कल्पनेनच माझा जीव कास्तावीस झाला जास्तच बिलिंदर निघाल्यावर मग काय करायचं जास्तच बिलिंदर निघाल्यावर मग काय करायचं म्हणून म्हणलं याच्यासाठी थोडाभोवती फिरायचं म्हणून म्हणलं याच्यासाठी थोडाभोवती फिरायचं तुम्हाला तर माहिती आहे देवा मी काही कमी नाही तुम्हाला तर माहिती आहे देवा मी काही कमी नाही बिचाऱ्याच्या डोक्याला केस सुद्धा ठेवला नाही बिचाऱ्याच्या ढोक्याला केस सुद्धा ठेवला नाही आदूनमधून गुरगुर करत मी थोडं ऐकते आदूनमधून गुरगुर करत हे पहा या ओळीला का पुरुष ऋषिक सुद्धा घाब देतोय ने याच्यापेक्षा स्वच्छ मनाची माणसं असू शकतात का आदूनमधून गुरगुर करत मी थोडं ऐकते एका कानाने ऐकून देते एका कानानं ऐकून दुसऱ्यानं सोडून देते माझी आई मला म्हणली नवरा बदलायचा नाही म्हणजे तो आतून आलेला आवाज कुठून आलेला आवाज आजकाल हा आवाज फार माझी आई मला म्हणली नवरा बदलायचा नाही एवढा बावळ माणूस तुला कुठेच मिळायचा <laughs> माझी आई मला म्हणली एवढा बदलायचा नाही नवरा बदलायचा नाही एवढा बावळट माणूस तुला खळत मिळायचा नाही तुम्हीच सांगा वड देवा आईचं मन मोडू का तुम्हीच सांगा वड देवा आईचं मन मोडू का नशिबाने मिळालेलं चांगलं माणूस सोडू का नशीबाने मिळालेलं चांगलं माणूस सोडू का वयोवृद्ध झाडाने पण गडगडाटी हस्त केले वयोवृद्ध झाडाने पण गडगडाटी हस्त केले वड म्हणला बाई तुला दोन्ही हात जोडले वड म्हणला बाई तुला दोन्ही हात जोडले शेवटच्या चार ओळीकडे आपण विशेष लक्ष द्यावं आणि त्याला आशीर्वाद द्यावे त्या चार ओळीला कविता लिहिली कशासाठी शेवटी वड काय म्हणतोय न विसरता दरवर्षी पूजेसाठी येचा न विसरता दरवर्षी पूजेसाठी येत जा झाडांसाठी आयुष्यातला थोडा वेळ देत जा झाडांसाठी आयुष्यातला थोडा वेळ देत जा